हॅलो गाईज, तर आम्ही आज चाललो आहे पतुताईच्या पार्टीला हॉटेलला. तर तुम्ही बघा आम्ही किती मजा करतो आणि काय काय करतो. तर
पोरा केलता काच बघा बंटी बाई आपला, बंटी बाई स्कूटीवरती येतोय. आता आम्ही निघलो धाब्यावर जायला, नाही तर हॉटेलला. चला आता आम्ही गाडी काढायला चाललो भावांनो.
मानसी दे हाय कर, हाय करा ग. रागावली, तिला यायचंय सोबत. आता आम्ही वालवरून निघलेलो आहोत. गाडी कोणच घेऊन येत नाही, तर ओला बुक केली आहे. या आदितीने तिथे एंट्रो चाललाय आपल्या ब्लॉगचा. साऊ हाय कर, ही खूप मोठी आमची फॅन आहे. आलेला आहे. थांबलेला आहे. गाईज आता आम्ही निघालेलो आहोत, पण इथे कंटेनर आला आहे, त्यामुळे आम्ही फसलो आणि आम्हाला खूप उशीर पण झालेला आहे. ओलावाला दादा पण लवकर आलेला, पण आम्हाला यायला ते उशीर झाले ना. आता गाड्यांची ट्रॅफिक लागली. आता आम्ही या आमच्या माझ्या गाडीत तरी आज या दोघी जणीच आहेत, आम्ही तिघीच आहोत. प्रत्येक गाडीत आम्ही तिघी तिघींना कन्वर्ट केले. पोचलो आम्ही आता. मला कशी घेतली आम्ही निघालेलो आहोत. आमच्या गाडीत सेजल, मानसी, आदिती, आर्या, स्वीटी, सायली आणि यो दिप्या आणि ही पतुताई. गाडीची संघटना चाललेली आहे हॉटेलला. चला आता हॉटेलला जाऊ.
चॉईस करताना अर्धा तास केला आणि आता हॉटेलला जायचं आणि 9 वाजले.
आता आम्ही आलो केक घेवायला.
आम्ही 2 केक घेतले सेलिब्रेशनसाठी. 500 सबस्क्रायबर झाले आमचे खूप लवकर, म्हणून आम्हाला सेलिब्रेशन करायचं आहे. भावाला केक घेतला आणि एक मोठाला केक घेतला.
लवर्सशी चॅटिंग करताय, वहिनींशी चॅटिंग करताय.
होऊन झाले, आता चाललो आम्ही, निघालो फायनली.
आम्ही आता किनाऱ्याला आलो. आमच्या होडीला जायला जागा नव्हती म्हणून आम्ही आता एका किनाऱ्यावर येऊन थांबलेलो आहोत. ज्या ज्या प्रश्न आणले ना त्यांनाच बिल भरायचं आहे. काय उतरा उतरा, पायाला मुंगे आले. चला किनारा आलाय, गोव्याचा किनारा आहे यो. आणि आज पतुताईची एंगेजमेंटची पार्टी आहे आम्हाला.
आता मी हॉटेलला पोचलेलो होतो आणि सुवीर बघा व्हेरी एक्साइटेड.
थांब, माकरा घेतेच हे.
कसं टाकून फिरवतोस?
बाबा, आमचीच गाडी हाय.
बघ.
अरे तो
गाडीतून उतरलेलो आम्ही गाईस. दीदीचा आतमधून गेलेला आहे किनारा. आतमध्ये चाललेलो आता. पोचलेलो आहोत आणि यांच्या टेबल ओढाओढी चालू आहे. हे बघा.
आता पहिली ऑर्डर आली, मसाला पापड.
वाट बघ ती बघताना.
भुका लागल्या सगळ्यांना, एवढा लेट झाला आम्हाला यायला. बस, नंतर भेटता.
गाईचा तर सूप आलेला आहे, हे बघा.
खातो.
सगळे बघा किती, सगळ्यांना किती भूक लागली आहे बघा. ऑर्डर आलेली आहे आता आमची. या दोघी बघा. चिअर्स. थेंबे थेंबे तळे. काय बोलली? एक बूंद पण नाही सोडत ती. सांग, अजून काय? अख्खं चमचा पिणी पिला माझा आहे तो. अरे बस, हिनीच पिला. आईचा ही जी प्लेट आहे आणि मी. झोपा तुम्ही.
बघा, थांबत नाही कोण खायचा. अजून जेवायला पण नाही आला तरी थकली खाऊन पहिल्यांदा, नाहीतर जुगलबंदीच त्यांची. सगळ्यांचं पोट भरलेलं आहे आता.
प्लेट बघा.
या नुसत्या फोडी काढतात आल्यापासून. हा, तू पण ले.
त्या दोघी. ही मोठी आहे आमच्या, ही पहिल्या काढते.
तू तर, मी तर एक पण खोड नाही काढली.
तू काय बोललीस आता? काहीतरी बोललीस तू, काय बोलली? हा, आमचा मसाला मसाला लागतो बोलली.
आणि तुम्ही ज्या खोडी काढल्या त्या सांगू का?
एकच काढली हे शो मध्ये पूर्ण होत्या.
एवढी कशी शुद्ध बोलतेस तू?
नानी पण
सेलिब्रेट करायचं. सगळ्यात जास्त टेबल यांचेच गजगजीत भरलेले आहे. डोरावाने खातात पोर आमची. टेबल बघा.
व्हिडिओ आले तर खात नाही पोरी कोण. कोणत्या तरी तिघींची आपली जमलं.
दिव्याताईचा फोन आलाय बघा. दाखव तोंड.
पळाली आहे बघा.
हा, दाखवला, दाखवला, दाखवला बघा.
हाय कर.
हाय कर.
इथे लसणाची भाजी आहे ना, तिथं बसले बघा कशी.
दमली इकडं पण.
या बघा गाईज.
आम्ही स्टार्टर खाऊनच दमलो.
गाईज बघा कधी झाला. 20 2.
बघा, हिने अख्खा तवा खाल्ला क्रिस्पीचा.
साक्षी.
क्रिस्पी हिने खाली आहे पूर्ण. हिला फोकस.
व्लॉग, व्लॉग.
अलमारी.
हाय बनवा, हाय बनवा.
भाऊ स्टॅच्यू आलो. बाय. वाजलेत आणि आता स्टार्टर खाऊन झालाय.
आता जेवणाची ऑर्डर आलेली आहे.
ऑर्डर आली. रेडी सर्वजण आता.
पोट टाईट झालंय सगळ्यांचं काही.
आता आमचा मेन कोर्स आलेला आहे, हे बघा.
गाईज, खूप जास्त खालाय, आता पोट टाईट झालाय.
अजून खायची
स्टार्टर मध्येच पोट भरलाय.
अजून खायची इच्छा आहे?
बस झाला बाबा.
पाहिजे का राईस?
एकही पीस झालं.
कोणाला बिर्याणी, राईस?
तू विचार कर.
मी खाल्ल्यावर सांगतो.
तुझ्यासाठी, तुला कांदा आवडता ना?
काय बोललो परलाय तर काय?
म्हणून बोलते तुला एवढ्या खोडी नाही काढायच्या असतात.
सगळ्यांचा व्लॉग घेतोय आणि याचा व्लॉग घ्यावा लागल्यावर खावाचं बंद होतंय. जिम बॉय प्रिन्स गायकवाड, जय श्रीराम. काय रे तोंड हलव. हॉटेल मॅनेजमेंटिंग.
हॉटेल मॅनेजमेंट केले काय मी. डेकोरेशन करून घेतला.
कॉन्टॅक्ट किनारा.
कॉन्टॅक्ट किनारा घेतला. जेवणाची सुरुवात झाली.
सुरुवात. रेडी टू गो.
असं झोपून खावा.
घे. हा घे. तेल तेल.
Hi guys.
Hi guys.
Hi guys. Guys, आता खाऊन झालंय तर बघा ही पोरं सगळी फोनान घुसली आहेत.
तिकडे अजून खातात सर्व.
हे बघा, इथे जसं कॅमेरा आला तरी खाण्याचा बंद केला. माझी मर्जी. तुम्ही जेवढं शुद्ध बोललात ना तुम्ही दोघी, आई शप्पथ. आता काय बोललीस?
आगरी बोलते, आगरी.
आता काय बोललीस?
आगरी.
टेस्ट कशी होती सांग जरा.
रिएक्शन वरून समजली टेस्ट.
तुझी प्लेट बघा. तिने खालाच नाही काय.
प्लेट बघा काय, फक्त रस्सा रस्सा खाल्लाय तिने.
रस्सा रस्सा.
ही बघा, हिने खूप खाल्ला.
अजिबात नाही, सगळ्यात असंच आहे.
सध्या एकदा अजून एकदा रिएक्शन तो. आणि ही बघा गाई.
नको ना घेऊ.
तुला मी घेतलीच नाही.
जेवण झालाय. बडीशॉप जोर. आता घरी पण घेऊन जातील आणि इथे पण खातील.
पण करताना
खालशी बघा, इथून दिसते बघ.
घरी घेऊन जाणार आहेत.
कार नाही होत. आम्ही टिश्यू दाखव ना. आम्ही टिश्यू पेपर स्पेशल, स्वीटीने टिश्यू पेपर स्पेशल या बनवलाय ड्रिंक.
गाण करतात, काही पण करतात या तिघी जणी तर.
तिघी जणी ना स्वीटी.
बघ ना.
मी पण नाही, कांदा इथे टाकला.
भांडखोर येते आले.
बादशाह इथं बडीशेप भांडणार झाले. हे बघा, बडीशेप आवरी घाली. हे बघ, इथपर्यंत भरून दिली तेव्हा इथपर्यंत.
आणि ते पोरी एवढी खाली का आम्हाला काहीच नाही राहिलं.
मसाला सिक्रेट. बर्फ.
Made by Ascent Beauty.
आता सेलिब्रेशनसाठी केक आणलाय, तुम्हाला दाखवतो आम्ही. थांबा एक मिनिट. Family katta 5385.
बघा, केक आणलाय आणि त्या दादाने अशी हँडरायटिंग काढली ना, महाराष्ट्रात पण नाही भेटणार. ब्लॉग मध्ये घेतलाय तर काय, दादा ब्लॉग बघल, घरात धरून भांड्याला येणार आहे. चकुल, तुला काय वाटतंय?
मी खूप खुश आहे.
स्टार्ट. सोबत आहे दीपू. दीपूचा काय म्हणणं आहे? दीपू, 500 सबस्क्रायबर झाले आपले. दीपू, मान नको दाखवू, चेहरा दाखव.
आता आम्ही चाललो. बघा, प्रश्री टाकून चालले केक. चला गाईज, खूप जेवलो आम्ही.
काय, 500 सबस्क्रायबर झाल्याबद्दल.
कमी दिवसात.
दिवसात आमचे सबस्क्रायबर वाढलेले आहे आणि व्ह्यूज पण खूप जास्त आहे. सबस्क्राईब पण खूप सपोर्ट करता तुम्ही आम्हाला.
असाच तुमचा सपोर्ट राहू दे आमच्या सोबत, सपोर्ट राहू दे आमच्या सोबत.
तुम्ही आमच्यासोबत.
Thank you. आता आम्ही चाललो.
हे सोमवारी, सोमवारी, सोमवारी सूर्याचा बर्थडे.
सोमवारी बर्थडेला फार्म हाऊसला.
नाही, आपल्या फार्म हाऊसवर.
गाडी बघा आता फुल झाली ना. सूर्या पेपर सोडून आला इथं.
तुझा पण आहे.
प्रमाणे गाडीचे पू.
आता इथे बघा, नॅचरल्सला आलोय. सुवीर दादाकडून पार्टी आहे आम्हाला. बघा, लगेच गाडीतून उतरल्या. आईस्क्रीम बोललो तर. आणि पार्टी यांच्याकडून आहेत.
जाऊ दे, बाकी जाऊन दे. जाऊन दे.
पार्टी तुमच्याकडून आहे ना? ना सुवीर दादा?
आम्ही वाटप करायला आलो.
समाजसेवा.
ऑर्डर देताना बसल्या फोन हावऱ्या इथल्या.
ऑर्डर दिली आणि चालले गाडीन बसायला.
भाऊ सांगतो सोय करता भाऊ. आईस्क्रीम घेऊन आलेले आहेत भाऊ आमचे.
माझी
गौरीची.
ही कोणती आहे? सीताफळ का? कोण कोणता होता तो? कोण कोणता?
मी चॉकलेट.
हे पिस्ता.
पिस्ता खाऊन आणलेला.
नाही, आपलं सीताफळ आहे. कंची आहे? अरे नाही माहिती.
कोकोनट.
तुम्ही कोण सांगितलं?
आईस्क्रीम घेऊन आलेले आहेत.
गाईज, आता इथे आम्ही सगळे आईस्क्रीम खात आहोत.
थांब सूर्या.
ओके गाईज, आता आमचा झाला जेवण बिवून, आता आम्ही चाललो. Bye bye.
Bye bye.
1 hour later.
आता चालत नाही होणार, चालत बाबा.
वायफाय करू का?
नाही, वायफाय
वायफाय.
गेम खेळतात बघा हे सर्वजण. बघूया या दिदीचा काय करतात इथे.
नाही आहे माझ्याकडे.
आईस्क्रीम खातात बघा. हे उशी आईस्क्रीम आहे.
Paper science.
दिशा बघा किती वाजले आणि ही लोक बनवतात लिंबू पाणी. बंटी गायकवाड लिंबू पाणी बनवते. दीपा बघा, ते बघा किती लिंबू आहे. लिंबू पाणी बनवते बघा. शेफ पाणी बघा घेतलंय पियाला. ते तशी ते गेले की ऑर्डर आणायला.
इथं पुसायला बघ ना काहीतरी.